हुतात्म्याच्या इतिहासाचे स्मरण करून देण्याची स्मारक समितीची भूमिका महत्त्वाची, आमदार महेंद्र थोरवे. हुतात्माभाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या 82व्या स्मृतिदिनानिमित्त सिद्धगड बलिदान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कर्जत तालुक्यातील स्वातंत्र्यलढ्यात अमूल्य योगदान देणारे हुतात्माभाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या 82व्या स्मृतिदिनानिमित्त नेरळ येथे हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने सिद्धगड बलिदान दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कल्याण कर्जत रस्त्यावरील हुतात्मे चौक येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना कर्जत तालुक्यातील दोन क्रांतिकारकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले, ही घटना संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानास्पद आहे. त्याच्या स्मृतिदिना जागृत ठेवण्यासाठी हुतात्मा स्मारक समिती गेली 20 वर्षे अविरतपणे कार्य करत आहे, हे निश्चित कौतुकास पात्र आहे. हुतात्माभाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील आणि नानासाहेब पेशवे यांच्या स्मारक उभारून त्यांच्या कार्याला उचित सन्मान दिला जाणार आहे. आमच्या आमदारकीच्या दुसऱ्या टप्प्यातील विकास कामाची सुरुवात या भव्य स्मारकापासून केली जाईल, ही गवाही आमदार महेंद्र थोरवे यांनी या कार्यक्रमाच्या वेळी दिली.